बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
नमस्कार, आपण पाहत आहात NCN news TV. Mukhed नगरपरिषदेच्या राजकारणात आज मोठा बदल पाहायला मिळाला आहे. Mukhed नगरपरिषदेवर शिवसेनेचा भगवा. Mukhed नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट ने निर्णायक विजय मिळवला आहे. शिवसेनेच्या उमेदवार सौ. विजया धोंडूराम देबडवार यांनी भाजपच्या सौ. विजयराम पत्तेवार यांचा 2086 मतांनी पराभव केला. सौ. विजया देबडवार 10,345 मते, सौ. विजयराम पत्तेवार 8,259 मते. तिरंगी लढत असली तरी शेवटच्या टप्प्यात खरी लढत शिवसेना व भाजपमध्येच झाली. निर्णायक क्षणी शिवसेनेने आघाडी घेत विजय निश्चित केला. काँग्रेसच्या डॉक्टर दीपाली श्रावण रापणवाड तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. संख्याबळ नसतानाही सत्ता शिवसेनेकडे. नगरपरिषदेत भाजपाचे 15 नगरसेवक असूनही नगराध्यक्षपद त्यांच्या हाती आले नाही. शिवसेनेचे 6 नगरसेवक असूनही नगराध्यक्षपद शिवसेनेला मिळाले. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. विजयानंतर सत्कार सोहळा. विजयानंतर खतगाव येथे एकनाथ शिंदे यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी नव्याने निवडून आलेल्या नगराध्यक्ष व नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. या निकालामुळे मुखेडच्या राजकारणात नवे पर्व सुरू झाले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी NCN news TV like, share आणि सबस्क्राईब करा.